गणपती बाप्पा.
आणि हे आमचं पुजारी संपूर्ण कुटुंबातर्फे हा आम्ही सगळे भाव जेवढे जास्त असतं मुंबईवरून येऊन आपल्या देवाची सेवा करण्याचा प्रयत्न करतो.
नाथ भोळेवाडीतील पुजारी कुटुंब एकत्र गणेश उत्सव साजरा करतात आणि असं एकत्र कुटुंब पाहणं आता खूप दुर्मिळ झालेलं आहे.
ज्यांनी यूट्यूबवर जे काही त्यांचा जो काही तो कार्यक्रम अशा प्रकारे चालवतात, त्यामुळे आपण कॉलर टाईट करून सांगू शकतो की नाथ गावाचा नाद कोणी घ्यायचा नाही. आमचे नाथकर आमच्या सोबतील आहेत. असे आमचे संदीप नाथकर यांचा आम्ही पुजारी कुटुंबातर्फे शॉल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहोत. हे माझे मोठे बंधू त्यांचा सत्कार करतील. एक एक सेकंद, एक सेकंद. तर इकडे इकडे बघा, इकडे बघा. कलम म्हणजे पेन. ऐ कलम जरा रुक रुक के चल, क्या गजब का मकाम आया है आज तुम्हारी नोक के नीचे हमारे संदीप नाथकर का नाम है.
पुजारी कुटुंबाने माझा सत्कार केल्याबद्दल खूप धन्यवाद.